मीरा रोडच्या शांती पार्क परिसरातील जोधपूर स्वीट्स अँड नमकीन या दुकानाच्या मालकास मनसे कार्यकर्त्यांकडून मारहाण झाल्याच्या निषेधार्थ या घटनेचा तीव्र निषेध म्हणून संपूर्ण मीरा भाईंदरमधील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने दुकाने बंद ठेवत आपला संताप व्यक्त केला. ही घटना केवळ एका व्यक्तीपुरती मर्यादित न राहता भविष्यात कोणत्याही व्यावसायिकासोबत घडू शकते, अशी भीती व्यापाऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर व्यापाऱ्यांकडून आज शहरातील सर्व दुकाने बंद ठेवण्यात आली. व्यावसायिकांनी सकाळपासून सेव्हन स्कूल येथून रॅली सुरू करून पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांच्या कार्यालयापर्यंत निषेध रॅली काढली. रॅलीत शेकडो व्यापाऱ्यांनी सहभाग घेतला असून व्यापाऱ्यांच्या सुरक्षेची गॅरंटी कोण घेणार, मनमानी गोंधळ सहन केला जाणार नाही अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. या प्रकाराला आळा घालावा आणि भविष्यात कोणत्याही व्यापाऱ्याच्या सुरक्षेला बाधा येऊ नये यासाठी पोलीस उपायुक्तांना निवेदन देण्यात येणार आहे, अशी माहिती व्यापारी संघटनांकडून देण्यात आली. घटनेने शहरातील व्यापाऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता पसरली असून शांतता राखत योग्य कारवाई होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशाराही काही व्यापाऱ्यांनी दिला आहे. या मारहाणीत घटनेवर पोलिसांनी काही मनसे कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल केला असला तरी व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की फक्त गुन्हा दाखल करून भागणार नाही, जबाबदारी स्वीकारून ठोस पावले उचलावी लागतील. या घटनेचा परिणाम शहरातील व्यावसायिक एकजुटीवर झाला असून भविष्यात अशा प्रकारच्या पुनरावृत्ती टाळण्यासाठी ठोस सुरक्षा योजना लागू करण्याची मागणी वेग घेऊ लागली आहे.